आणि आज मला आत्ताच दहा मिनटापूर्वी सरपंच, माजी सरपंच अंकुश इचके साहेब यांचा फोन आला होता ग्रामपंचायत कार्यालयामधून की आपण या ठिकाणी शिबिर लावलेलं आहे. जवळपास आठ हजारची टेस्ट या ठिकाणी फ्रीमध्ये, अगदी फ्रीमध्ये आठ हजाराची टेस्ट आपल्या फ्री आहे. तर डॉक्टर प्रवीण बडे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहेत ते. आणि
Double eight six.
हां
हा पण उल्लेख करा. डॉक्टर साहेब, doctor Praveen Bade, P H D N Ayurveda यांचं पद्मश्री पद्मश्रीसाठी नामांकन झाले आणि तसेच जागतिक लेवलचा नोबेल पुरस्कारासाठी नामांकन झाले, तो पण उल्लेख करा त्यामध्ये.
हां हां बोला, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. Okay okay.
एक किडनीवाल्याला काय तसं नाही का?
हां
नाही का काय?
ते म्हणले ना, त्यासाठी क- आपण गायडन्स करू.
एक किडनीवाल्याला
बोलून बोला ना.
आहे ना, आहे.
काहीतरी त्याच्यात
याची ही औषधं जी आहेत ना, ही जी औषधं घेतली ना,
एक एक किडनी त्याला काय प्रधान काही
या ना पुढे या ना. Main doctor.
आता चांगली आहे, क्रिएटिनिन वाढत नाही ना, व्यसन नाही ना, आता काय रिपोर्ट रिपोर्ट आहेत काय? बीपी वगैरे वाढत नाही, काय नाही. एक किडनी आयुष्यभर तुम्ही किडनी राहू शकता, काही होणार नाही. तुम्हाला हे जरा पाण्याचा विषय जो आहे ना, जरा थोडं काळजी घ्या. पाण्याची, संशयित पाणी संशयित पाणी प्यायचं. मी माझ्या आयुष्यात कधीच आहे ना साहेब, मी तीस मध्ये पिलोय आतापर्यंत बारा पंधरा. गावाला गेलो तरी आहे ना, गावाकडचं पाणी खराब झालंय पाणी सगळ्या गोष्टी.
लय पाणी पाणी मेन गरम पाणी मला सतत.
तेवढं तेवढं फक्त तुम्ही जपा फक्त. बाकी तुम्ही आयुष्यभर आहे ना किडनी, तुम्ही एका किडनीवरती अजून वय किती आहे आता?
छप्पन.
छप्पन. अजून काय सा चाळीस वर्ष काय होणार नाही. फक्त त्याला जर तुम्ही त्रास दिला, त्याला छेडछाडी केली तर मात्र एका किड दोन किडनीचा लोड एका किडनीवर येऊ शकतो.
हा.
एवढीच काळजी घ्या फक्त. मिठाचं प्रमाण कमी,
नाही, पथ्य पथ्य लय पाळतात पण ते विषय.
तीस वर्ष
मिठाचं प्रमाण कमी ठेवा,
पथ्य एक नंबर.
तीस वर्षापूर्वी झालं.
त्यांच्या इतकं पथ्य कोणी नसं पाळत नाही.
काहीच होणार नाही सर, काहीच होणार नाही.
हां, आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रवीण बडे सर. नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत आणि सरांना पद्मश्री, सरांना काय पुरस्कार भेटलेला आहे तुम्ही सांगा थोडंसं.
टोटल एकोणसाठ पुरस्कार मिळाले आतापर्यंत. राज्यपाल, मुख्यमंत्री, नोबेलला आत्ता नामांकन आहे, पद्मश्रीला नामांकन झाले ह्या वर्षी.
वा, जबरदस्त.
आणि असं एक वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड आहे, त्यानंतर ऑरेंज बुक ऑफ रेकॉर्ड आहे, त्याचे Malaysia, U K, U S A याचे काही बरेच असे चांगले पुरस्कार, नगरपालिकेचा मा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा देवदूत पुरस्कार, असे बरेच सोशलमध्ये आम्ही जे काही काम करतोय त्याचे बरेच पुरस्कार नेहमी भेटत असतात.
आज आमचे सरपंच साहेब अंकुशराव इचके आहेत, लक्ष्मण सा लक्ष्मणराव सांबारे आहेत आणि यांच्या रिक्वेस्टवरून आपण आमच्या निमगाव भोगी गावात आलात. खूप आम्ही आमचं भाग्य चांगलं की तुमच्यासारखे मोठे डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या गावकरी मंडळींना तुम्ही सर्व अ, सेवा तुमची आमच्यापर्यंत पोहोचली आहे. खूप छान असं कार्य आहे सर, धन्यवाद तुमचे. आणि सर तुमच्या इंस्टावरती पण तुम्ही चॅनलला म्हणजे तुमच्या इंस्टावर तुम्ही खूप छान अशी उपयुक्त माहिती लोकांपर्यंत पोहोचवली आहे आणि ला त्याचा लाखो करोडो व्ह्यूज झालेले आहे त्याच्यामध्ये, मी आताच पाहिलं. तर ते इंस्टाचं काय नंबर आहे, म्हणजे काय नाव आणि तुम्ही टाकलेलं आहे?
Test and charity.
Okay. आणि आता ही आठ हजारची टेस्ट आहे, याच्यामध्ये काय काय आपल्याला समजतं?
Actually German technology machine आहेत, जपान जर्मन टेक्नॉलॉजी मशीन आहे या.
हां हां.
याच्यामध्ये पूर्णपणे जेवढे काही डोक्यापासून पायापर्यंत जेवढे ऑर्गन सगळे, kidney function, liver function, heart, तुमचं बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉल वाढलंय का, ब्लड व्हेस्कोसिटी आहे, व्हिटॅमिन मिनरल्स कमी आहे का, बॉडीमध्ये स्ट्रेस किती वाढला आहे, त्यानंतर तुमच्या पाणी पाणी शॉर्टेज आहे का, तुमच्या बॉडीमध्ये मेंटल पॉवर, त्यानंतर पोस्चरचा त्रास आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लवकर जर कळाल्या तर तुम्ही योग्य इलाज घेऊन तुम्ही त्या मोठ्या आजारापासून वाचू शकता.
हां. राईट. हां. बरोबर. वा, आता यामध्ये आणि एलर्जी काय आहे आपल्याला ते सुद्धा समजतं.
ॲलर्जी काय असते, इम्युनिटी आपली जी आहे, सगळ्यात महत्त्वाचं इम्युनिटी आहे.
हां.
तुम्ही कोरोनामध्ये पाहिलं, ज्याची इम्युनिटी चांगली तीच लोक टिकली आहे ना, पैसे काही काम करत नाही.
हो हो हो.
आपली शरीर चांगलं जर ठेवायचं तर आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली असणं गरजेचं आहे.
नाही करत. हां हां हां.
याच्यावर आम्ही इथं लोकांना समजून सांगून ही जी मशीन आहे ते फक्त रोगप्रतिकार शक्ती कशी टिकून ठेवायची आणि कायम निरोग कसं राहायचं याच्यावर आमचं ते काम चालू आहे.
आता काही व्यक्तींना ॲक्च्युली गावाकडील लोक असतात त्यांना म्हणजे काहींना की लक्ष स्व स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतो, कामं खूप असतात, तर त्यांनी स्वतः आपलं कोलेस्ट्रॉल बघा चेक केलं पाहिजे डॉक्टरकडे काही.
आता काळाची गरज झालेली सर, आता काळाची गरज झाली. दर वर्षातून एकदा तरी ॲटलिस्ट सगळं बॉडी चेकअप किंवा काही लक्षणं असतात योग्य वेळी दवाखान्यात जाणं, ट्रीटमेंट घेणं, पथ्य पाळणं आज काळाची गरज झालेली.
आणि आज बघतोय आपण चाळीस वय झालं की लगेच शुगर, बी पी त्यांना हमखास प्रत्येकाला आहेच आहे. आणि हो, आणि आपल्या शेजारी एक कंपनी आहे एम ई पी एल म्हणून, ते प्रदूषणामुळे अजून खूप असे आजार वाढायला लागलेत आणि आणि कॅन्सरसारखे आजार असे जवळपास म्हणजे दिसू लागलेत प्रमाण लोकांमध्ये.
आपल्या गावामध्ये हो बघितलंय पाण्याचं.
शेतीसुद्धा नापीक झाली आहे. आमचे सरपंच साहेब झालं, पूर्ण आमचे निमगाव भोगी आणि आजूबाजूचे सगळे पंचक्रोशीतील सर्व गावं सगळे एकत्र आलेले आहेत आता. आणि मोठं आंदोलन आम्ही एम ई पी एलसाठी केलेलं आहे, ते एम ई पी एल बंद पडण्यासाठी ती कंपनी. आणि त्या आंदोलन ॲक्च्युली पूर्ण प्रदूषण पूर्ण गावभर पाण्यामुळे पाण्यामार्फत आणि जमिनी शेती ना नापीक झाली आहे. तर त्या त्यासाठी आता हे हे तुमचं जे औषधं वगैरे आहेत तर ते ॲक्च्युली खूप कामी येतील.
येस येस
त्यासाठी असं आयुर्वेदिक औषधे का म्हणजे काय नेमकं औषध तुमच्याकडे हे?
ही सगळी ॲडव्हान्स आयुर्वेदिकची औषधं आहेत, अगदी कमी खर्चात. जर ब्लॉकेज आहेत, हार्टचा प्रॉब्लेम आहे तर दहा वीस रुपये दररोजचा खर्च करून तुम्ही रिपेअर होऊ शकता.
हां हां.
झालेला खर्च फक्त, आणि ते कंपल्सरी नाही आहे, परंतु जर औषधं घेतली तर जे काही साईड इफेक्ट आतापर्यंत झाले शरीरावरती, हे मुळापासून जायला खूप मदत होईल.
हो हो.
कारण आपण ॲलोपॅथी केलं का परत त्याचे काही साईड इफेक्ट दिसणार शरीरावर.
बरोबर.
परंतु समजा जर आपण आयुर्वेदिक औषधं जर घेतली तर शंभर टक्के आपण पूर्ण आजार हा मुळापासून घालू शकतो.
धन्यवाद सर, जबरदस्त. थोडीशी अजून काही तुमच्यातर्फे माहिती सांगा एखाद्या अं, म्हणजे आपल्या जनरली लोकांना आजार होतात.
जनरली काय आहे सर, आहार विहार विचार आणि आयुर्वेदिक औषधी खूप गरजेची आहे. जरी आपण दिवसभर शेतात काम करतोय तरी व्यायाम करणं, दोन ते तीन लिटर पाणी पिणं, शरीराचं रक्ताचं पी एच मेंटेन करणं, चहा कॉफीचं प्रमाण वाढलंय, केमिकलचं, याच्यावरती जर काम केलं आपण, थोडं व्यायाम केलं, ब्लड सर्क्युलेशन जर चांगलं ठेवलं तर आता सुद्धा ह्या काळात सुद्धा आपण आपलं आरोग्य अबाधित ठेवू शकतो.
हां हां. हं.
यासाठी लागणारं वेळोवेळी आजारावाईज, डिजीज वाईज आम्ही प्रत्येकाला योग्य मार्गदर्शन करायचा आमचा प्रयत्न असतो.
बरोबर. ओके ओके, धन्यवाद. आपले सरपंच अंकुश इचके साहेब आहेत. सर नमस्कार, खूप अ, छान वाटलं तुम्हाला भेटून. तुमचा आज सकाळी फोन आला मला अ, ग्रामपंचायत कार्यालयामधून, त्यासाठी मी खास भेटायला आलो. बोललो आपले स सरपंच धडाडीने प्रत्येक ठिकाणी म्हणजे सेवाकार्य चालू असतं गावामध्ये प्रत्येक अ, काहीही असो. आज अ, मोठं त्यांनी अ, एक लढा, मोठा लढा त्यांनी कंपनीसोबत अ, देण्यासाठी सर्व गावाला एकत्र करून प्रत्येकाला माहिती देऊन आणि ह्या एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीपुढे आपलं गाव छोटं आहे पण अ, सगळे एकत्र आलेले आहेत. आज पंचक्रोशी एकत्र जमली आहे. एम ई पी एल कंपनीने मोठं नुकसान केलं आहे आणि भविष्यात जशी कुर्ल्याला मिठी नदी झाली आहे, जी काळी काळी एकदम मग केमिकलची नदी बनली आहे, ती आमच्या बाजूला घोडनदी आहे आणि हे केमिकलचं पाणी त्या घोडनदीत जाते, असं दुष्परिणाम व्हायला लागलेले आहेत. तर स थोडक्यात थोडी एम ई पी त्या M E P L company आहे त्याच्याबद्दल थोडक्यात सांगू शकतो. आपले आंदोलन जे आहे, रस्ता रोको आंदोलन आहे, बाकी अजून इथून पुढे आंदोलन करायचे आपल्याला, त्यासाठी थोडक्यात थोडीशी माहिती द्या सर.
सर्वप्रथम मी या ठिकाणी डॉक्टर प्रवीण बडे साहेबांना धन्यवाद देतो, कारण त्यांना आतापर्यंत चाळीस पुरस्कार भेटलेत आणि पद्मश्रीसाठी त्यांचं नामांकन झालं आहे आणि जागतिक लेवलचा नोबेल पुरस्कार त्यासाठी नामांकन झाले. असे डॉक्टर आपल्या गावासाठी गावामध्ये आरोग्य शिबिर घेत आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आपल्या गावाचे भाग्य की असे डॉक्टर आपल्या गावामध्ये आले आहेत आणि त्यामुळे नागरिकांना आवाहन करतो की आज आजूबाजूला औद्योगिकरण वाढत आहे, त्यामुळे गावामधील हवेचं प्रदूषण झालं आहे, वेगवेगळे आजार झाले, त्यामुळे प्रत्येकाने आरोग्याची तपासणी करणं गरजेचं आहे.
हो सर, बरोबर.
आणि आपण दिसताना ठणठणीत दिसतात, परंतु आतमध्ये कोणते आजार आहे काही चेकअप केल्याशिवाय समजत नाही. त्यामुळे नागरिकांनाही आवाहन करतो की आपण सर्वांनी आरोग्य तपासणी करून घ्यावी.
करूनच घ्यायला पाहिजे. आणि जर तीस वर्षानंतर लगेच असे एकदा चेक केलं की माहिती पडेल आपल्यामध्ये किती आपल्याला तकलीफ आहे. सम समजून येत नाहीत, पण खूप साऱ्या प्रॉब्लेम्स असतात. मी पण लास्ट वीकमध्ये चेक केलेलं तर मला सांगितले पेंटपासून एलर्जी आहे, अजून कॅल्शियम कमी आहे, खूप साऱ्या गोष्टी समजल्या मला त्याच्यामुळे. नाही तर अगोदर काय आपल्याला काहीच होत नाही, आपण बोलतो.
एम ई पी एल संदर्भात आपण जवळजवळ बारा ते तेरा वर्षापासून लढा देत आहे. त्यामध्ये आपण ज्या ठिकाणी पत्रव्यवहार देणं गरजेचं आहे, मुख्यमंत्री कार्यालय असेल, उद्योगमंत्री असेल, पर्यावरण मंत्री असेल, M I D C office असेल, M P C B office असेल, कलेक्टर ऑफिस असेल, या सर्वांना वेळोवेळी पत्रव्यवहार केले, परंतु आपल्या पत्राची दखल घेतली जात नाही. कारण कंपनीला चांगल्या ब बड्या राजकारणी नेत्यांचा सपोर्ट आहे. आणि आता आपण पुण्यामध्ये एम पी सी बी ऑफिसमध्ये मिटिंग ठेवली, त्यामध्ये मिटिंगमध्ये असं ठरलं की जी कंप वाढीव क्षेत्र बंद करायचे त्यासाठी M I D C office त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे त्याचा पत्रव्यवहार करेल आणि कंपनी बंद करण्यासाठी M P C B office त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार करेल.
बरोबर. हां हां
मग त्यासाठी त्यांनी पंधरा दिवसाची मुदत मागितली. मग त्यावेळेस आपल्या ग्रामस्थांनी आपल्या शिष्टमंडळाने त्यावेळेस असं सांगण्यात आले, जोपर्यंत तुम्ही पंधरा दिवस तो पत्रव्यवहार करता कंपनी बंद होत नाही किंवा वाढीव क्षेत्र रद्द होत नाही तोपर्यंत कंपनी बंद ठेवा.
हां
मग ते तोंडी त्या कंपनीने मान्य केलं आणि तसे एम एम बनवले आणि कंपनी फक्त बाहेर येण्याला मटेरियल बंद ठेवलं, आतलं कामकाज चालू आहे.
हो बरोबर.
आणि परंतु त्यानंतर पंधरा दिवसानंतर सपोज कंपनी चालू केली किंवा आमचं जे कंपनी बंद करण्याचं मागणी आहे किंवा वाढीव क्षेत्र रद्द रद्द होण्याची मागणी आहे ती मान्य नाही केली तर जो आम्ही तात्पुरता रास्ता रोकोचा रास्ता रोको आंदोलन थांबवलं होतं ते वेळ आणि का तारीख ठरवून त्यावर पूर्णपणे प परत आम्ही सुरू करणार आहोत.
नक्कीच रास्ता रोको करायचा आहे, संपूर्ण रास्ता रोको होऊन जाईल त्यावेळेस.
हो.
रोज एक ना, सकाळ संध्याकाळ सकाळी.
आपले लक्ष्मण सांबारे साहेब आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
आपण ज्या आंदोलनात आता मी प्रत्येक मी स्वतः नव्हतो आंदोलनामध्ये, पण तुमचे व्हिडिओ वगैरे पाहिले, तुम्ही पत्रव्यवहार केला, सोबत आपले खासदार साहेब होते.
कंपनी बंद झाली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीला नवीन जागा एम आय डी सीने दिलेली आहे ती रद्द झाली पाहिजे. आणि तिसरी तिसरा विषय, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
बरोबर.
हे तीनच मुद्दे आहे. आणि हे जर तीन मुद्दे या पंधरा दिवसाच्या आत जर M I D C office असेल किंवा प्रदूषण महामंडळ असेल यांनी या विषयाचा जर लवकर लवकर निर्णय नाही जर नाही घेतला तर आम्ही एक पाच दिवस अगोदरच परत पत्रव्यवहार करून रांजणगाव ठिकाणी गणपती मंदिरा शेजारी रास्ता रोको हे करणारच आहे.
Thank you.
कारण जर जोग सेंटरला आमची मिटिंग घेऊन पंचकृषीचे सर्व सरपंच असतील, सदस्य असतील यांना बोलवून जर यांनी जर आमचा विश्वासघात केला असेल तर त्या विश्वासाला आम्ही बळी पाडणार नाही. कारण आम्ही पुन्हा एकदा नव्याने पत्रव्यवहार करून रास्ता रोको हे शंभर टक्के करणारच आहे.
त्यांना योग्य ते उत्तर देऊ आपण त्यासाठी.
त्यासाठी योग्य ते उत्तर रास्ता रोकोमध्येच भेटेल त्यांना.
बरोबर सर.
पण त्या अगोदर माझी विनंती की त्यांनी आमचा विश्वास केला पाहिजे. त्या
धन्यवाद सर, खूप छान साहेब. आपण चांगले का काम चालू आहे तुमचं आणि खूप छान असं कार्य या निमगाव भोगीमध्ये होत आहे आपल्यामार्फत. धन्यवाद. आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपल्याला आपण सरपंच होता आता.
आमचा एकच नारा आहे, एम एफ एल हटाव गाव बचाव,
हां, एम ई पी एल हटाव गाव बचाव, म्हणजे ते प्रदूषण हटवायचं आहे.
गाव बचाव. हां.
Thank you. छान वाटलं आपल्याशी बोलून. थोडं थोडं आपण गडबडीमध्ये होतो, जायचं आहे. सर नमस्कार, काय नाव आपलं?
जयकुमार पुजारी.
ओके सर, तुमचं नाव काय?
सचिन पवार.
आपण आतापर्यंत को किती गावांमध्ये गेलेलात यासाठी? चार हजार.
खूप मोठा संपर्क, जबरदस्त.
त्यांना सोडलं शब्द आहे राव आपला.
हा हा आले आले. <laughs> नाही, काल आले.
तुम्हाला किती सांगितलं? तारीख किती सांगितली तुम्हाला?
हो, नाही बरोबर, टायमात, हा टायमात आले.
तुम्हाला तारीख किती सांगितली तुम्ही? चार तारीख सांगितली. हा मग मामांची
नमस्कार.
नमस्कार, मी भाऊसाहेब शेवाळे, एक सर्व्हिसमॅन. आज बारा वर्षे झाले एम I D सीमध्ये नोकरी करतो. आमचे सरपंच, उपसरपंच यांनी पन्नास वेळा येऊन एम I D सीला त्या माणसांना सांगितले, परंतु जे जे एम पी एल कंपनी जी म्हणतात ते घाण बी बंद नाही, काहीच बंद नाही. आणि आज रोजी बी म्हणतात कंपनी दहा दिवस बंद, पंधरा दिवस बंद, काही नाही, गेट फक्त बंद आहे, आतमध्ये कंपनी चालू आहे.
हो हो हा आपल्याला व्हिडिओ आले तसे, कंपनी चालू आहे त्यांची आणि त्यांना एकच पर्याय आता शेवटी मोठं आंदोलन, रास्ता रोको, तेव्हा प्रशासनाला जाग येणार आहे. आज त्यासाठी आपण सर्व एकत्र आलेलोच आहोत, तर सगळ्यांचा सपोर्ट आपल्याला पाहिजेच.
आमच्या सरपंचांनी त्यांना सांगितलेले, सगळे सांगितलेले.
अजून अजून काही मोहीम असेल तर आपल्याला ती राबवावी लागेल, जेणे आता सगळे एकत्र आहोत आहोतच.
रास्ता रोको करणार
हा मेन मोठा रा रास्ता रोको करायचा आहे, शेवटचा पर्याय तोच.
आता हे यांना दोन तीन वेळा निवेदन देऊन बी हे थांबत नाही, तर लास्ट पर्याय तोच आहे की रस्ता रोको आंदोलन.
हो, गावाला वाचवायचं आहे प्रदूषणापासून.
हो. एम ए पेड हटाव गाव बचाव.
धन्यवाद साहेब, आपण खूप खूप धन्यवाद तुमचे. Thank you. नमस्कार नमस्कार. मेजर विजय खरमाळे साहेब, टेस्ट का केली का तुम्ही? ओके, खूप छान अशी टेस्ट आहे. नमस्कार, कसे आहे तुम्ही?
फटकर गराजी रासकर.
हां
तुम्हाला सांगतो, पाणी दूषित झाले, जनावरांना प्याता येत नाही, अशी तरा झाली.
बरोबर, त्यासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे गावासाठी, ते देऊ आपण.
हा.
खूप छान, धन्यवाद साहेब. <laughs> विशाल, बरं आहे ना? चला ये, येऊ का मी? हां बाबा नमस्कार. नमस्कार बाबा. का ते कंपनीसाठी पाणी प्रदूषण केलं कंपनीने.
महाराष्ट्र बार महाराष्ट्र येणार बाबा.
माणसांना आजार लागला.
हो हो हो
जनावर मारायला लागली.
नाही आता आपले पिंपळगावला जायचं, आता निघाले, गाडी निघाली आहे. फोनवर फोन चालू झाले त्यांचे. <laughs> येतो. हां चला बाय, भेटू आपण.